जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये मोठ्या थाटामध्ये विश्वरत्न dr babasaheb ambedakar यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. हा सोहळा म्हणजे उदगीरकरांसाठी एक ऐतिहासिक सोहळा होता. या सोहळ्याबरोबर, या पुतळ्याबरोबर udgir नगरीमध्ये ते दुभाजक आहे सेंटरमधले, त्या दुभाजकामध्ये खजुराचे झाड लावून नगरपालिकेने एक वेगळाच पॅटर्न तयार केलेला आहे. नगरपालिकेचं मी अभिनंदन करतो, कारण खजुराचे झाड लावून उदगीरमध्ये सौंदर्यात भर टाकण्याचं काम नगरपालिकेने केलंय. हे झाड लावत असताना त्याचं जगवलं पाहिजे झाडं, त्याची निगराणी केली पाहिजे. नुसती झाड लावून चालणार नाही, त्याची निगराणी करून उदगीरच्या सौंदर्यामध्ये जास्तीत जास्त भर टाकण्याचं काम नगरपालिकेने करावं. हे काम आदरणीय माजी मंत्री संजय बनसोडे साहेब यांच्या प्रयत्नाने झालंय. नगरपालिकेचं मी अभिनंदन करतो, माजी मंत्री संजय बनसोडे साहेबांचं देखील अभिनंदन करतो, कारण उदगीरमध्ये ऐतिहासिक सोहळा घेऊन अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले विश्वरत्न dr babasaheb ambedakar पुतळा पूर्ण करण्याचं काम तुम्ही केलात आणि तसंच उदगीरमध्ये सर्व काही ठिकाणी झाड लावण्याचे देखील काम तुम्ही केलात. मला वाटतंय झाड लावणे हे मराठवाड्यामध्ये पहिलं काम आहे उदगीरमध्ये असेल, कारण झाडे आम्ही तर माझ्या बघण्यामध्ये कुठे नाहीत. म्हणून पुन्हा एकदा मी नगरपालिकेचं आणि माजी मंत्र्याचं अभिनंदन करून ही झाडं जास्तीत जास्त जगवले पाहिजेत, नगरपालिका जगवण्याचं काम करावं, कारण शेवटी हा पैसा जनतेचा आहे, जनतेच्या पैशाने सर्व काही खर्च झालेला आहे, म्हणून जनतेच्या पैशासाठी खर्च केलेला आहे, ते झाडं टिकवण्याचं काम नगरपालिका करावं. नगरपालिकेला विनंती करतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.